अकोला में ThackerayGroup के विधायक NitinDeshmukh ने जीवन प्राधिकरण कार्यालय में ठिय्या आंदोलन शुरू किया है। महिला कंप्यूटर ऑपरेटर से दो अधिकारियों द्वारा यौन सुख की मांग किए जाने का आरोप लगा है। मामले में भ्रष्टाचार की भी आशंका जताई गई है। अकोला जिले के मूर्तिजापुर स्थित महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालय में एक गंभीर और शर्मनाक घटना प्रकाश में आई है। एक महिला कंप्यूटर ऑपरेटर ने दो वरिष्ठ अधिकारियों, उप अभियंता डी बी कपिले और शाखा अभियंता इंगड़े पर शारीरिक सुख की मांग करने का गंभीर आरोप लगाया है। महिला ऑपरेटर ने आरोप लगाया है कि जिन दो अधिकारियों पर यौन उत्पीड़न का आरोप है, उन्हें मूर्तिजापुर के विधायक का राजनीतिक संरक्षण प्राप्त है, जिसके कारण वे खुलेआम दुराचार कर रहे हैं।
सर, मी एक वर्षापासून एक वर्षापासनं म्हणजे पहिले माझा तीन महिन्याचा पगार नाही निघाला, म्हणून मी तिथले जे कार्यकारी सॉरी उपविभागीय अधिकारी श्री कपिले यांना वारंवार जाऊन विनंती करत होती, सर माझा पगार नाही निघाला. त्याच्यानंतर जे का शाखा अभियंता होते इंगळे साहेब, त्यांना पण वारंवार विनंती करत होती, पण त्यांच्याकडून मला शरीरसुखाच्या मागणी होती. जर तू जर आमच्यासोबत शरीर संबंध जर प्रस्थापित केले नाही तर आम्ही तुझा पगार नाही काढू. मला मारून टाकायच्या धमक्यासुद्धा दिल्या. तिथले स्थानिक आमदार मूर्तिजापूरचे सांगत मला म्हणत होते, कपिले साहेब आमदार ही माझे बालपणीचे मित्र आहे, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, अधिक कुठेही कोणत्याही अधिकाऱ्याकडे जा, माझं काहीही होणार नाही, असं मला वारंवार सांगत होते आणि माझ्यावर प्रेशर आणत होते. आणि आज एक वर्षापासून मी कार्यालयात जात नाही आहे. मला ते रस्त्यात कुठेही मारू मारून नाही टाकू शकतात, इतकी त्यांची दहशत वाढलेली आहे.
एक शरीर सुखाची मागणी कोणी कोणी केली?
श्री कपिले साहेब आणि इंगळे साहेब दोघांनी.
दोघांनी. तुम्हाला धमकावण्यात कशा प्रकारे धमकावण्यात आलं?
तू आमच्यासोबत ये येशील नाही तर तुझा पगार काढणार नाही, ते म्हणजे असं मला मानसिक त्रास देत होते की त्याच्यामुळे मला स्वतःची भीती वाटायला लागली. म्हणजे माझा जीव जाईपर्यंतही असे वागत होते माझ्याशी.
मी जेव्हा कार्यालयात तक्रार केली तेव्हा वरिष्ठांनी तुम्हाला काय अं, प्रतिसाद म्हणजे रिप्लाय, तुमच्या तक्रारीला काय रिप्लाय दिला?
काहीच रिप्लाय देत नव्हते. तू कुठेही जाय, आमचं काहीच होणार नाही, कोणीच आमचं काहीही करणार नाही. माझी मागणी हेच आहे, मला न्याय मिळावा आणि माझी नोकरी मिळावी.
इस घटना के विरोध में ThackerayGroup के विधायक NitinDeshmukh ने कार्यालय में ही ठिय्या आंदोलन शुरू कर दिया है, जो बीते दो घंटों से लगातार जारी है। यह केवल यौन शोषण का मामला नहीं है, बल्कि इसमें आर्थिक लेन देन भी हुआ है। विधानसभा अध्यक्ष ने भी इस मामले को नजरअंदाज किया है। संभवतः वे प्रबंधन के प्रभाव में आ चुके हैं। दोषियों पर कठोर कार्रवाई होनी चाहिए। विधायक देशमुख ने स्पष्ट मांग की है कि दोनों अधिकारियों को तुरंत पद से बर्खास्त किया जाए और उनके विरुद्ध कड़ी कानूनी कार्रवाई की जाए। प्रकरण अब तूल पकड़ चुका है और प्रशासनिक तंत्र की निष्पक्षता पर सवाल उठने लगे हैं।
एक अठ्ठावीस तीस वर्षाची महिला पंधरा नऊ दोन हजार पंधरा पासून या पाणी पुरवठा विभाग मूर्तिजापूरमध्ये कंत्राटी कॉम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करत होती आणि आपला तीन ते चार महिन्याचा पगार मिळाला नाही म्हणून ती महिला संबंधित अधिकारी कपिले यांना पगार काढण्यासाठी त्यांना विनवणी करते आणि कपिले आणि इंगळे हे दोन्ही मिळून तुझा पगार आम्ही काढून देतो, आमच्याशी संबंध प्रस्थापित कर अशा पद्धतीची तिला शारीरिक शोषणाची मागणी करतात आणि त्या कपिलेनं तर त्या महिलांच्या खांद्यावर हात टाकून अश्लील चाळे करण्याचा प्रयत्न त्यावेळेस केला आणि त्या महिलांनी आरडाओरड करून तिथून पळ काढला. परंतु अद्यापर्यंत त्या दोन्ही अधिकाऱ्यावर कोणत्याही प्रकारची प्रशासनानं कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर सुद्धा दाखल झाला. एफ आय आर दाखल झाल्यानंतर नॉन बेलेबल ते गुन्हे होते. ठीक आहे, कोर्टानं अटकपूर्व जामीन दिली हा भाग वेगळा आहे, परंतु प्रशासनानं आतापर्यंत त्याच्यात कारवाई करणं बंधनकारक होतं. म्हणून जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्याला बडतर्फ करत नाही, निलंबनाची कारवाई ह्या ठिकाणून काढत नाही, शासनाला बडतर्फचा प्रस्ताव पाठवत नाही, तोपर्यंत त्या महिलेला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही ह्या कार्यालयामधून उठणार नाही.